नमस्कार, अनघलक्ष्मी दुर्गा अ, Ajinkya Maharashtra News खुले व्यासपीठ सुरू आहे. त्यामुळे आपण आलो आहोत अ, नांदेड सिटी भागामध्ये जो मेन पॉइंट आहे सर्कलला की अ, सुभेदार सरदार पिलाजीराव जाधवराव समूह शिल्प. इथे इथे तुम्ही बघताल की अ, सगळे मावळे एकत्र येऊन ते त्यांच्या कारवाया सुरू आहेत, जेणेकरून प्रत्येक जण घोडा घोड्यावर आपली स्वारी घेऊन सगळे मिळून कारवाया चालू आहेत. इतका इतका पॉझिटिव्ह एनर्जी असलेला हा समूह शिल्प आहे, तो इतका डोळ्यात भरतो आणि तो अविस्मरणीय आणि विलोभनीय असं हे समूह शिल्प आहे. नांदेड सिटी भागामध्ये ह्या गोष्टीचा सगळ्यांचं स्वागत होतंय अगदी मावळ्यांकडून, जेणेकरून त्याच्यावर लाइटिंग वगैरे सोडलेली आहे आणि प्रत्येक जण, प्रत्येक मावळा हा प्रत्येक जातीचा वेगवेगळा अठरा पगड जातीचा साकारलेला आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे अं, मावळे शिवाजी महाराजांनी तयार केलेले तिथं तुम्ही बघताल. प्रत्येक जणामध्ये श- प्रत्येकांच्या हातामध्ये शस्त्र आहे आणि शस्त्रांनी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कुठली कारवाई करायची आहे, कुठला गनिमी कावा करायचा आहे, हे शिव आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांकडनं सगळ्यांना अं, शिकवलं गेलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते संघटन झालेलं आहे. त्यामुळे इतकी अ, विलोभनीय अशी मूर्ती साकार केलेली आहे आणि ज्यांनी कोणी ही म- मूर्ती, ह्या मूर्त्या किंवा समूह शिल्प साकार झालेला आहे ते इतकं पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक आहे की इथं आलेल्या प्रत्येक लोकाला सेंटरला अगदी हा भाग, त्यामुळं इतकं सुंदर वाटतंय. सुभेदार सरदार पिलाजीराव जाधवराव समूह शिल्प इतकं सुंदर झालेलं आहे आणि महाराजांची ही अशी शिकवण मिळालेली आहे की की अं, कोणीही माणूस हा छोटा नाहीये आणि लहान नाहीये. प्रत्येक जाती धर्माचा अं, महाराजांनी संघटन आणि टीम केलेली आहे खूप सुंदर रीतीने. कारण अं, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आणि आत्ताचा काळ ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे की जेणेकरून आपल्याला महाराजांकडनं काहीतरी शिकायला मिळतंय आणि ती गोष्ट आता सध्या कोणीही करू शकत नाहीये. ह्याच मला खूप वाईट वाटतंय, कारण अं, हिंदवी स्वराज्य निर्माण करताना महाराजांनी अठरा पगड अठरा जातीचे वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना कार्यरत ठेवलेलं आहे. म्हणूनच आपलं हिंदवी स्वराज्य निर्माण झालेलं आहे. हे आपण विसरता कामा नये. कारण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा होणे नाही, कधीच नाही होणे. त्यामुळं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद. Ajinkya Maharashtra news.